आमच्या गावामध्ये नाच चालू आहे.
मग नाचू नको.
या कुठून बोलवलात?
आपले केलं का नाही?
केलगाणीचे आहेत काय? हे बघ, एवढी सूप आहेत.
हा असं मग तो तिकडे तिकडे लावा असं.
त्या मामाच्या घरचा गणपती आहे, गौरी गणपती सोबत येतो दरवर्षी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा सहावा दिवस आहे आणि आज गौरी पूजन आहे. तर वड्यांची तयारी चालली आहे आतमध्ये. हे बघा, इकडे वड्यांची तयारी चालली आहे. वड्या आहेत ना आई?
हम्म.
आई आणि शिल्पा करते.
काकडी बिकडी टाकून करतात ना.
काकडी टाकून जे करतात ते वडे.
आईची रेसिपी एकदम वेगळी आहे. आईची ही रेसिपी एकदा आम्ही दाखवू.
हा हा, नक्की नक्की दाखव.
हा,
हे बघा, हे असे हाताने हे करतात, असे बनवतात गोल. आणि त्यानंतरला मग याच्यामध्ये टाकायचे एक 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 करून.
पाणी लावून.
ह्या एवढ्या तयार झालेल्या आहेत.
तिकडं पण झाले तेव्हा.
इकडे पण आहेत.
काढ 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 काढ. अर्ध टाक.
मिनीची आई आले वौसासाठी. पहिला वौसा आहे. तर
या अशी ठेवा बस. पाच पाच ठेवा पाच.
मिनीचा पहिला वौसा आहे. ती सूप एवढी हे केलीत, तयार करून ठेवलीत. आता आम्ही जाऊ थोड्या वेळाने रेडी होऊन गौरीच्या इथे. सर्व रेडी झालो आता, आता निघू थोड्या टायमाने. हे बघा, मिक्कूला पण रेडी केले. मिक्को इकडे बघ. मिक्को, राकेश तयार करतोय की काय आज?
आज भाऊ झाले हेअर स्टायलिस्ट.
हे बघ, एवढी सूप आहेत.
अरे इथं दाखव ना सूप घेऊन तेव्हा.
आज ती आज
देव धु- धुवायला आपण लॉन्ड्री मध्ये घे साडी.
वजन आहे लय, वजन आहे.
खालच्या पकड खोला पडायची हा. इकडं असा इकडं हो, त्याला पण दिसू दे ना.
डोक्यावर घ्या, डोक्यावर घ्या.
हा आता आतमध्ये ना.
ती घे, आतमध्ये घ्यायचं.
वो.
नंतर बोलते नंतर आके.
दारच्या कारली येल मंडपी गेलं मंडपी गेलं. बहिणीच्या वंशाला भाऊ सुपाना गेलं सुपाना.
ते कर आधी तांदूळ घे हळद
बहीण औसते भाऊ बना मारितो बना मारितो.
साडी
हत्तीवर बसून भाऊ साखर वाटीतो साखर वाटीतो. दारच्या कारली येल मंडपी गेलं मंडपी गेलं. बहिणीच्या वंशाला भाऊ कारखाना गेलं कारखाना गेलं. बहीण औसते भाऊ बना मारितो बना मारितो. हत्तीवर बसून भाऊ साखर वाटीतो साखर वाटीतो. दारच्या कारली येल मंडपी गेलं मंडपी गेलं. बहिणीच्या वंशाला भाऊ सुपाना गेलं सुपाना गेलं. बहिणीच्या वंशाला भाऊ सुपाऱ्याना गेलं सुपाऱ्याना गेलं. बहीण औसते भाऊ बना मारितो बना मारितो. हत्तीवर बसून भाऊ साखर वाटीतो साखर वाटीतो.
करंडा पण हळद कुंकू करंडा पण आहे त्याच्यामध्ये आहे, मी ठेवल्या होत्या. मी पण मी ठेवून इथून बरं तिथे ठेवीन ना.
आई आता
आता पाणी तिला झाली सर्दी. अरे काकडी अवसा इथं तिकडे येतेस का? नाही येत. नाही
पहिल्यांदाच घेतलाय ना?
नाही आहे तुझ्या
कुवार
घेतलंय.
तुझा.
नमस्कार करते.
कोणते टाइम झालाय नंतर टाकलं तरी चालेल हो गाणं, असा मला बोलला भाऊ, म्हणून मग मी नाही बोललो. येईल तो त्याच्या हिशोबाने. तो म्हणते आवाज येतो ना सगळ्यांचा, कोण काय बोलतो कोणतं गाणं बरोबर समजत नाही हो. मला बोला नंतर बोलतो.
कुठं भाऊ गेला नाही की आहे ना?
नाही आहे. दोन्ही हात लाव म्हणलं ना मला दोन्ही हात लाव.
हम्म, त्याचं काम असतं.
थांबा, दोन्ही साईडनी सोड. असं दोन्ही साईडनी सोड थोडं. हा सोड.
पाया दोन मध्ये ठेवलं.
भाव सॅमी चाललाय सूप घेऊन घरी. हा बघा एवढा मोठा बाचका दिला त्याच्याकडं. किती सूप आहेत मिनी यामध्ये?
चार पाच आहे.
पाच सूप
सहावा सूप तिच्या हातात आहे.
आणि सहावा सूप हिच्याकडे आहे, मिनीकडं. राकेश काय नाही.
काय म्हणतोय?
काय नारळ काय?
पप्पांना बोललो नारळ फोडायला घेऊन फिरतोय तो.
ते तिथे नाल फोडत होतं ना गौरीची, तेव्हा ती बोलते.
बघू चार नाही तर पाच चालेल.
आता आम्ही आलोय घरी सूप वगैरे घेऊन बाकीचे. आता जेवायला बसू थोड्या टायमामध्ये. केलीच्या पाण्यावरती बसतोय जेवायला सर्वजण. शिल्पा वाढते.
वाव, सो मेनी राईस. पप्पांना भूक लागलेली काय, त्यांना पण उपवास करायला लावला.
आता मी निघतोय मामाकडे जायला. मामाच्या घरी पाया पडायला चाललोय. मामाच्या घरी पण गौरी गणपती येते. ते सर्व निघालेत, अर्धे जण येत आहेत तिकडून. सुनील भाऊ येतोय सोबत. भाऊ आमच्याबरोबर येतोय माटलावरती मामाच्या गावाला आम्हाला सोडायला. चल लवकर. ती काय बाईक काढले.
आई उठायला लागल कारण की कोणतरी पाठी बसल ना.
राकेश आणि सॅमी बाईक वरती येतोय.
चला मामाकडे पाया पडायला.
चला चला
चला. बिलकुल नको, आम्ही भिजत आहे.
बस.
बसते थांबा, मिनीला उद्या.
मी तुला पण देते बघा, पण तिने जेवली नाही ना का बेला सकाळ.
ती एकदाच जेवते दिवसात.
हो काय?
आई पण आहे.
आता निघाले गाडी. अं, धनगरवाड्याच्या पुढं आलो आता, चाललोच आहे.
हॉलमध्ये एक पिशवी आहे, त्याच्यामध्ये फरसाण, पेढे ते सगळं आहे.
मागे सगळे बसलेत.
ठीक आहे, ती घेऊन ये आठवण.
हा टाक तुम्ही पण चालेल.
टाकताना मग त्या बाजून कसं काढलं तरी होईल.
आलो ना भाई, आलो आता मामाच्या गावामध्ये. हा सर बस एवढाच, इथंच इथंच.
एक काम कर ना, मी तुम्ही उतरा.
हा.
ए हॅलो हॅलो, कसली टॉर्च मारते.
कुठे झोपून उठली मी आता.
पोचलो आता मामाच्या इथे. तर मामाच्या घरचा गणपती आहे, गौरी गणपती सोबत येतो दरवर्षी.
नाही, काल आम्ही बाईकवर येणार होतो.
ते घालून
सांगते काय साडी बिडी.
मग ही दोन दोघं तुमची मुलं आणि ती दादाची आहे.
हा, ही ही दोघं जुनीची हो, ही दोघं जुनीची आहे.
हा हा,
ही विनय दादा,
पण ती वाटते ह्याच्यासारखी, ती ते दोघं सेम वाटतात.
ही वेगळी झाली पुन्हा ती जर.
ही मम्मी आहे आणि ते पप्पा आहे.
हो काय
गप्पा चालल्यात
झाल्यावर बघूया आता.
इकडे, नाश्ता करतायत ना,
हो काय दादू बघ.
नाश्त्यालाही करतायत. कांदे पोहे वहिनी करतायत, भरतायत प्लेटी.
अरे
राकेश आणि सॅमी आता आले, ते थोडं बाहेर गेले होते, हातपाय वगैरे धुवून घेत आहेत. हे मामाच्या घरचा पारडू हा आता अं, जेव्हा गणपती बसले तेव्हा हा झालाय आणि हा आधी झालाय. ही गाडी माझ्या गावामध्ये नाच चालू आहे.
मग नाच नको.
या कुठून बोलवलात?
आपले केलं का नाही?
केलगाणीचे आहेत काय?
त्या नाचून आल्या खाली परली बिरली करून.
आता चापोळीच्या मामीकडे चाललो आम्ही पाया पडायला गणपतीच्या.
आता केलगाणी रोडची मामी आहे.
आता केलगाणी रोडची मामी झाली आता.
सापवाडी नाव उडाला.
चापोडी नाव उडाला बाबा.
हा ते लोक केला आम्ही मशी आहे तिथं.
मग तो पण आपण जागा घेतली का आपण?
हाच घर मस्त गेला.
थोडी नाव आहे त्याचं.
त्याचं नाव काले आहे. हा.
सॉरी सॉरी.
घर बघूया वरती जाऊन कसं आहे. छोटीशी होम टूर. हवेशीर आहे एकदम. हा समोरचा नजारा. इकडं माठलगाव आहे.
घरं नाहीत ना म्हणून व्ह्यू चांगला आहे. घरं मोठी असती तर मग. तो बारक्या मामाचा.
हा काय?
हा, इटल मामाचा.
हा इटू मामाचा घर.
त्या अनिल तिकडे बांधणार आहे
आणि इकडून शेती सुरुवात होते. हे बघा
बापरे, किती मस्त वाटतंय.
किती सुंदर आहे ना.
नजारा बघा किती मस्त वाटते.
चाय आणि हा नजारा.
Thank you. हे बघा
नाही, मी पियाली काली चाय.
ही आपली चाय आणि हा समोरचा नजारा.
एक माझा फोन दे ग, काय का अशी करते?
फक्त ह्याच्यातली टेस्ट करायला द्या.
दादानी कॉन्टेंट साठी
डर
त्यांनी टेस्ट आता नाही, गरम
नाही. आहेच रे इकडे. हा हा भाऊ, हा झालं झालं.
ए, चल ना राकेश.
हा हा ये ये.
पण मी तुला जेव्हा फोन केला तेव्हा सर्वात पहिला तुला मी काय बोलली? हा, पण तेव्हा किती वाजले? मी बारा. ए येडी, आम्ही लोक आलोच घरी एक वाजता.
आम्हानी मस्त घर बांधलं एकदम इकडं. तेव्हा बाय. मानसी येते चिखलातून चालत. जुन्या चुली बघा किती मस्त वाटतात. चला हो आई, चल मामा चला येतो. चला वहिनी, चला आम्ही.
ए, मला कसलं पैसे देते?
हे बसा पटपट चला.
मामी, चला वहिनी.
बाय. चला वहिनी बाय. बसले का सर्व?
बाईक आहे काय मधी?
हा भाऊ चलायचा?
हो
चला
राकेश, तुझी बाईक बाजूला घे जरा.
निघूया. राकेश
चला चला
राकेश,
स्वामी मामा चला बाय येतो.
निघेल का मी?
काढा गाडी लवकर.
बाय बाय
चला बाय बाय.
बाय बाय दादा.
बघ ना, चार कोपऱ्याला चार.
बहिणी भिंगार एक पीए. त्या आई सारख्या बोलतात, आई पण असंच बोलतात.
तर मित्रांनो आता जस्ट आलोय मामाच्या इथून गणपतीच्या पाया पडून. तर बस आता हा व्हिडिओ इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.